अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीच्या भक्तीची प्रचिती बऱ्याच भक्तांना आलेली आहे. संतती प्रश्न, व्यसन, आरोग्य, विवाहाचा प्रश्न किंवा संसारिक कोणताही प्रश्न असला तरी तो स्वामीच्या नित्यसेवाने सुटलेला आहे. अशीच एक स्वामीची सेवा म्हणजे तो स्वामीचा नैवेद्य तो कसा दाखवावा, त्या नैवेद्यामध्ये कोणते कोणते पदार्थ आपल्याला ठेवायचे आहेत, कोणते पदार्थ ठेवायचे नाहीत, कोणते पदार्थ स्वामीला अतिशय प्रिय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आता गोड पदार्थामध्ये स्वामीला बेसनाचे लाडू व पुरणपोळी अतिशय प्रिय आहे, हे तर सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे. पुरणपोळी तर स्वामीला खूपच प्रिय आहे. आता तिखट पदार्थात स्वामीला कांदा भजी खूप आवडतात. आता स्वामीच्या नैवेद्याचं पान आपण कसं वाढावं ते आपण पाहूया. साधा भात, मसाले भात, मुगाची खिचडी हे पदार्थ स्वामीच्या नैवेद्यात असावे किंवा यापैकी एक पदार्थ असला तरीही काहीच हरकत नाही. तूर डाळीची आमटी, तुरीचे वरण, मूग डाळीचे वरण किंवा आमट्यांपैकी एक आमटी आपल्याला नैवेद्याच्या पानावर वाढायची आहे. नैवेद्याच्या पानात साधी गव्हाची चपाती, पुरी किंवा तांदूळ, ज्वारी, बाजरी याची मिश्र भाकरी आपल्याला यापैकी कोणताही एक पदार्थ ठेवायचा आहे. आता कडधान्यामध्ये मोड आलेले मटकी, मूग, वाल, चवळी, चणे यापैकी एक उसळ आपल्याला स्वामीच्या नैवेद्याच्या पानावर वाढायची आहे. आता भाज्यामध्ये कोबी, फ्लावर, फरसबी, चवळीच्या शेंगा, गवार, दोडका, पडवळ, भोपळा, भेंडी, तोंडली इत्यादी भाज्या आपल्याला स्वामीच्या नैवेद्यात समावेश करायचा आहे. यातील कोणतीही एक भाजी तुम्हाला ठेवायची आहे, सगळ्याच भाज्या ठेवायची गरज नाही. घोसाळं किंवा वांग ह्या भाज्या नैवेद्यात ठेवायच्या नाही. आता पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, लाल माठ, चवळी यापैकी कोणतीही एक पालेभाजी आपण नैवेद्यात ठेवायची आहे. आंबाडीची भाजी ठेवली तरी चालेल. दही किंवा दह्याचे ताक, ताकाची कढी, कोकमचा सार नैवेद्याच्या पानात वाढावे. आता गाजर, काकडी, टोमॅटो, बीट यांची कोशिंबीर वाढायची आहे आपल्याला स्वामीच्या नैवेद्याच्या पानात. खोबऱ्याची चटणी किंवा दह्याचे रायते हे देखील वाढावे. लिंबू, गाजर, कैरीचे लोणचे आपल्याला हे देखील महाराजांच्या नैवेद्याच्या पानात ठेवायचे आहे. आता गोड पदार्थामध्ये स्वामीला पुरणपोळी तुम्ही ठेवू शकता. पुरणपोळीवर तूप व दूध त्याच्यासोबत तुम्हाला ठेवायचं आहे. पुरणपोळी नसेल तर चुरम्याचे लाडू, मोतीचूरचे लाडू, रवा, शेवयाची खीर किंवा रव्याचा गोड कोणताही पदार्थ तुम्हाला स्वामीच्या पानात वाढायचा आहे किंवा बेसनाचे लाडू, तुम्ही यातील एक कोणताही गोड पदार्थ स्वामीच्या नैवेद्याच्या पानात ठेवायचा आहे. पानात लिंबूची फोड व मीठ वाढायचेच आहे. भातावर तूप हे देखील वाढायचे आहे आणि तुळशीचं पान आपल्याला नैवेद्यावर ठेवायचं आहे. आता नैवेद्य तुम्हाला कधी कधी दाखवायचा, कोणत्या कोणत्या दिवशी दाखवायचं ते आपण पाहू. गुरुवारी, पौर्णिमा, कोणत्याही एका शुभतिथीला, दत्त जयंतीला, स्वामी प्रगट दिना दिवशी, स्वामी समाधी दिन, गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थाचा भंडारा व पालखी उत्सव या विशेष तिथीला आपल्याला स्वामीला नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामीच्या नैवेद्यात कांदा, लसूण या तामसी पदार्थाचा समावेश आपल्याला नाही करायचा. स्वामीला जरी कांदा भजी आवडत असली तरीही ती नैवेद्याबाहेर केव्हाही तुम्ही त्यांना दाखवायची तुमची इच्छा होईल, तुम्ही घरात बनवाल तेव्हा तुम्ही स्वामीला दाखवू शकता, पण नैवेद्याच्या पानात आपल्याला कांदा हा पदार्थ वापरायचा नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.